श्री शिवलीलामृत अध्याय अकरावा. श्री शिवलीलामृत अध्याय अकरावा. गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदाशिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादी कांतीप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यासी नाही मिती त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण. त्यासी वंदती शक्रादी सुरगण तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणूनी त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तकाभोवते चोवीस सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका येविषयी. काश्मीर देशींचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भूसर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लांच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी. सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदारपूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेवती वस्त्रे अलंकार गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेववती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यास का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती. घेती मागुती शिवदीक्षा.
शिक्षा करिता बहुत परी ते न सांडती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टीत ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षससत्र जेणे केले. जेवी मनुष्ये वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करोनिया. जनमेजये सर्प सत्र केले ते आस्तिके मधेची राहविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणीती. षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्थान वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अणुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अणुमात्र. गजवाजियानी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमर आणूनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुनी पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामींचा तोची भूप पृथ्वीमाजी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरणमय रत्नपर्यंक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. तिचा भोगकाम इच्छून भूपसभाग्य येती घरा. वेश्या असोन पतिव्रता नेमिला जो पुरुषतत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान. कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून.
नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागोन सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते अबला तन्मय झाली तेदवा. पूजा करुनी स्वहस्तकी त्यास बैसवले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्माने निर्मिली जाण. मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण. मीही बत्तीस लक्षणी पद्मिण. तीन दिवस संपूर्ण दाशी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहुनी आगळे. तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागोनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेशी लागला अग्न. जन धावू लागले चहूकडून. एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घावर घाबरी तो वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेदवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला. आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडांच्या. अति लाघवी उमारंग तो भक्त जन भवभंग उडी घातली सवेग. ओम नमः शिवाय म्हणौनी. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्तीसहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी नीळकंठ खड्वांग धरी भस्म चर्चिली शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार सर्वांगी वेष्टीत फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवर कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात महानंदेशी झेलून धरित हृदयकमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाला. माताबंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्यरूप पावनी त्वरित नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधातृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक जेथींचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे सुरभींची बहुत किल्लारे चिंतामणींची धवलागारे भक्तांकारणे निर्मिली. जेथे वसणता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्वपुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी लाविती भवतास उद्धरतील तुम्हांते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुकेनी मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलतो पुढती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणांहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मग तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगासी येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असता जाणपा आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियला. अमात्यसहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहळोनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीते आक्रोशे. करोनी या हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. जै पंचभूते नव्हती समग्र शशीमित्र नव्हते तै नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहम ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य तेथोनी झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करोनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टीकर्ता द्रुहिण तमांशे रुद्र परिपूर्ण सर्व स्थित्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग तया लागून चारी वेद उपदेशिले.
चहू वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवन त्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहून आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रहा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण थोर जप तपोज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाधपूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिणे कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊन यमपुरीश महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरिविशेष हरगौण ऐसे म्हणती जे त्यान लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्यू दूर होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिसिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन राय धरिले दृढचरण सद्गद होऊनी बोलत. सकल ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यांपासून. तरी त्वा आश्चर्यत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगती ते बोलावून आत्ताचे आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पढून गुरुपासून आले. परदरा आणि परधन ज्यांसी वमनाहून नीचपूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालवून देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्र घट मांडोन अभिमंत्रोनी स्थापिले. स्वरधनुचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडांश. मृत्युसमय येता धरणेस बाळ मूर्छेत पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगासारिखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावूनी आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन त्या काळ पुरुषासी धरून करीत ताडण गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंक्या गरजे अवघ्यात थोर मुखद्वयाची महासुस्वर मृदुंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे. षड्रस अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षदा विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी किम काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी किम श्वेतोत्पले मृणानी रमणलिंग अर्चिजे. किम निर्दैवास सापडे चिंतामणी किम क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावनी तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपादी कयाधु हृदय रत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जे का सर्वांते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतलमळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा किम. हे कमल भवांड मोडोनी पुन्हा सृष्टी करणार मागू तेनी अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेची क्षणी कुंडांतून मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्यसुमनी षोडोपचारे पूजिला नारदमुनी राव उभा ठाके कर जोडोनी म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधोन तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यूस पुसू लागला. शिवसुत ऐकाते तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन त्यास दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता.
शिवमर्यादा उल्लंघून तत्वता कैसा अणित होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसून सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकूनी कृतांत करजोळोनी स्तवन करीत हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी आणिक सहस्र रुद्र करुनी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त. त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मासुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पढती त्यांसी होय आयुष्य संतती त्यांसी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पढता घडे पुण्य केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाणा जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्र ध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवून त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधिलोक वैकुंठी वासभोवत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदाशी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्राम समाधान किम हा कल्पद्रुम संपूर्णम इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधे ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधीच सर्वथाई. येथे जो मानेल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निश्चेस त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांज झाली माता याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशीळ हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस त्यांची मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असं सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासे नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा रुजाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पण मस्तू. ओम नमः शिवाय. शिव.